महापालिकेतील अनुभवाच्या जोरावर जिल्हा परिषद व पंचायत समितीत कोणाला पाठिंबा? मोहन वनखंडे सर. नुकत्याच जाहीर झालेल्या सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेने दमदार कामगिरी करत राजकीय समीकरणे बदलली आहेत. आमदार सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने जिल्हा परिषदेत सात जागांवर विजय मिळवत ताकद दाखवली आहे. मिरज तालुक्यातील बेडग येथे अस्मिता आवळे यांनी आठ हजार पाचशेपेक्षा अधिक मते मिळवत विजय मिळवला असून मालगावमध्येही शिवसेनेला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. पंचायत समितीतही शिवसेनेने मालगाव येथून ललिता शेजवळ तर बुधगावमधून इंगळे यांनी विजय मिळवला आहे. महापालिकेतील मागील अनुभव लक्षात घेता जिल्हा परिषद व पंचायत समितीत कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत अंतिम निर्णय वरिष्ठ नेते घेणार असल्याची माहिती मोहन वनखंडे यांनी दिली आहे. या निकालामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, Artharajya news Marathi.
नुकत्याच झालेल्या सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. खरं तर या निकाल सर्वच पक्षांना विचार करण्यासारखा आहे, सत्ताधाऱ्यांना. या निकालामध्ये सांगली जिल्हा परिषदेमध्ये ही कुणाला स्पष्ट असं बहुमत मिळालेलं नाही. जे म्हणत होते आम्ही सत्तेच्याही पुढे जाणार आहोत, त्यांना तर निम्म्यावरती आणून ठेवलं जनतेनं, हा विचार करण्यासारखा निकाल आहे. आज आम्ही शिवसेना म्हणून आमची कामगार कामगिरी जी पाहिली तर मागच्यापेक्षा आम्ही दुपटीपेक्षा जास्त मतदान इथं घेतलेलं आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही जवळजवळ सात जागा माननीय सुहास भैया बाबर आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि गौरव नायकवडी इथून आलेले आहेत. आमच्या मिरज मतदारसंघामध्ये बेडग आणि मालगाव हे दोन आम्ही जिल्हा परिषद शिवसेनेच्या नेतृत्वाखाली ताकदीने लढत होतो. आम्हाला तिथल्या जनतेनं खरं तर भरभरून साथ दिली. ऐन वेळेला उमेदवारी देऊन सुद्धा साडेआठ हजारपेक्षाही जास्त मतदान बेडगमध्ये आम्हाला आमच्या अस्मिता आवळीला मिळालेलं आहे. तसंच वनमोरेताईंना मालगावमधून सुद्धा आम्हाला अगदी विजयानजीकचं मतदान मिळालेलं आहे. हा कौल आम्हाला खरंच पुढचा आशादायक आहे. पंचायत समितीमध्ये आम्ही दोन शिवसेनेचे उमेदवार पंचायत समिती सदस्य निवडून गेलेले आहेत. आमच्या मालगावमधून ललिता काकी शेजूळ या ख खरं तर खूप प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत आणि आमचे बुधगावहून इंगळे म्हणून उमेदवार निवडून आलेले आहेत. असे दोन भगवे झेंडे फडकवणारे आमचे उमेदवार या पंचायत समितीवर गेलेले आहेत. आणि पंचायत समितीचं बलाबल पाहिलं तर दोन्हीही बरोबरीत आहेत. यांचे दहा असतील किंवा त्यांचे काही दहा असतील, पण बावीसमध्ये दोन हे पंचायत समितीचे उमेदवार हे आमच्या शिवसेनेचेच आहेत. मागचा महापालिकेचा अनुभव पाहता आम्हाला नक्की विचार करावा लागणार आहे की जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांना इतरांची मदत मिळाली की शिवसेना डावलायचा असा प्रकार होतोय आणि त्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठांना या गोष्टी कळवलेल्या आहेत आणि भविष्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला कुणाला पाठिंबा द्यायचा हा महापालिकेचा इतिहास पाहता, महापालिकेमध्ये शिवसेनेला मिळालेली वागणूक पाहता आमचे वरिष्ठ जो निर्णय देतील तो आम्ही पुढं मान्य करायला ठरवलेलं आहे. पण या मतदान जे मिळालेलं मतदान आहे मिरज मतदारसंघामध्ये शिवसेनेला भरभरून मिळालं आहे. आम्हाला उत्साह आहे. भविष्यात आम्ही आमचा शिवसैनिक नक्की या विधानसभेवरती भगवा फडकवण्यासाठी आजपासूनच कामाला लागलेला असेल. धन्यवाद.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.